अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा शुभ जावो. महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी व्हिडिओ सगळा बघा, कारण माहिती खूप सुंदर आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी आपण जन्माला येतो, काही ना काही ऋण फेडण्यासाठी येतो. तुमच्यापासून माझ्यापर्यंत काहीतरी ऋण आहे आपल्यात, कोणाचे तरी उपकार आहे आपल्याकडे, म्हणून ते फेडण्यासाठी आपण, तर ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. कुठले बरं ते ऋण जाणून घेऊया. मनुष्य ऋण, मनुष्य ऋण, देवऋण, ऋषी ऋण, पितृ ऋण आणि भूत ऋण, हे 5 ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला आहे. आपण नेहमी म्हणत असतो की याच्या आयुष्यात खूप सुख आहे, त्याने काय चांगले कर्म केले होते की त्याला इतकं चांगलं भेटलं. मग आपण आपल्या नशिबाला दोष देतो. ह्या जन्मात आपण खूप चांगली सेवा करतोय, चांगले कर्म करतो आहे, पण मागच्या जन्मात मी काय केलंय, तुम्ही काय केलंय, आपल्याला काहीही माहिती नाही. म्हणून ह्या जन्मात आपल्याला देवाने ऋण फेडण्यासाठी आपल्याला खाली जन्म दिला आहे, मानवाच्या रूपात जन्म दिलेला आहे. मग अशा वेळेस हे ऋण कसे फेडायचे? बघा, आता मनुष्य ऋण म्हणजे काय? कोणाचं तरी काहीतरी देणं लागतो आपण, काहीतरी घेणं लागतो आपण, म्हणून जन्म झाला आहे. ऋषी ऋण, ऋषी जे आहेत त्यांचाही काहीतरी देणं घेणं लागतो. आता तुम्ही म्हणाल मग भूतऋण काय प्रकार आहे? भूतऋण काही लोकांना बाहेरची बाधा होते. बघा, आपण जेव्हा गाणगापूरला जातो किंवा तुम्ही मढीला जाता, तुम्ही केंद्रात आरतीला जाता, जे बाधित लोक आहेत ते तिथे थांबू शकत नाही, ते त्यांची पायरी चढू शकत नाही, ती बाधा असते. ते भूत ऋण त्यांना त्याच्यातून मुक्ती मिळण्यासाठी किंवा ते ऋण आहे ते फेडण्यासाठी त्यांचा जन्म झालेला असतो. आता तुम्ही जर देवऋणांचं म्हणाल तर काहीतरी आपण महाराजांची सेवा करत असतो, कुठल्याही देवाची तुम्ही सेवा करत असाल, ते ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झाला असतो. या सगळ्या कारणीभूत आहे की ह्या सगळ्यांमुळे आपल्याला दोष लागलेले असतात आणि हे ऋण फेडण्यासाठी अख्खं आयुष्य जातं, पण ते फेडल्या जात नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं पितृदोष. हा पितृदोष जसं तुम्हाला मी सांगितलं का पितरांचं पण ऋण फेडण्यासाठी आपला जन्म झालाय, ज्याला आपण पितृदोष म्हणतो. आणि तर आपण काही ना काही ऋण फेडत असतो. त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं येतं ते पितृ ऋण, पितरांचं ऋण. 90% लोकांना पितृदोष आहे. सगळेजण म्हणत असतात बघा, आपल्या संसारिक आयुष्यात खूप अडचणी आहे, सगळं आहे माझ्याकडे, पण काहीतरी मिसिंग आहे, काहीतरी मोठं. आणि सगळ्यात महत्त्वाचं संतान प्राप्तीसाठी विवाह जमत नाहीये, याच्यासाठी मोठं कारण असतं ते पितरांचं ऋण.
हे पितृदोष असतात जे तुम्हाला याच्यातून बाहेर पडू देत नाही. त्याच्यासाठी काय करायचं असतं तर सेवा करायची असते. आता येणाऱ्या एकादशीला म्हणजेच 17 जुलै 2024 वार बुधवार ह्या दिवशी एकादशी आहे. ह्या महाएकादशीच्या दिवशी तुम्हाला भागवत पारायण करायचं आहे. आता भागवत पारायण इतकं मोठं आहे की आपण संसारिक माणूस ते पारायण करू शकत नाही, पण आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी संक्षिप्त श्रीमद भागवत हा ग्रंथ आपल्या भक्तांसाठी तयार केलेला आहे आणि जो ह्या ग्रंथाचं पारायण करतो, तुम्ही दर एकादशीला ह्या ग्रंथाचं जर पारायण केलं तर 7 पिढ्यांचा उद्धार होतो. पितृदोष आहे, कुठले संकट आहे, बाधा आहे, कुठला तुम्हाला दोष लागलेला आहे, आर्थिक अडचणी आहेत, भगवान विष्णूंच्या उच्च कोटीची सेवा आहे. भागवत पारायण करावं किंवा त्याचं पठण करावं, मनन करावं, श्रवण करावं आपल्याला वाटत असेल ते खरंच खूप खूप मोठं आहे. भागवत पारायण दिवस दिवसभर तुम्हाला बसावं लागतं, पण हे संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ हा इतका प्रभावी आहे की तुमच्या सगळ्या समस्यांवर एक रामबाण उपाय आहे. आणि एकादशीच्या दिवशी ज्या घरात या पारायणाचं पठण केलं जातं त्या घरात कधीही कुठलेही दोष, कधीही भूत प्रेत पिशाच बाधा, कधीही वाईट संकट, संसारिक अडचणी, मानसिक त्रास कधीही कुठला राहत नाही. ज्या महिला केंद्रात जातात त्यांना माहिती आहे केंद्रात सामूहिक पारायण याचं होत असतं एकादशीच्या दिवशी. आता हा ग्रंथ कुठे मिळेल, ग्रंथ केवढा आहे, किती वेळ लागेल, बरेच तुमच्या मनात प्रश्न निर्माण झाले असेल, सगळ्यांचे उत्तर देणार आहे, काळजी करू नका. हे बघा, <clears throat> आता हे कसं असतं ना, आपले त्याचे स्कंद असतात. आपलं जसं आपण गुरुचरित्राचे अध्याय असतात ना, याचे स्कंद असतात. तर आता <clears throat> तर हे 12 स्कंद आहे. आता सुरुवात अर्थात स्वामी स्तवन पासून करायची, गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आणि हे बघा अध्याय पहिला इथून सुरू होतो आणि जो आहे ना इथे संपतो. स्वामी चरित्र सारामृत कसं आहे, वाचायला सोपं आहे, समजायला सोपं आहे, कुठलंही संस्कृत प्रकार नाही, तसं हे मराठी प्राकृत आहे, खूप सोपं आहे वाचायलाही, श्रवण करायलाही, मनन करायलाही. आता हे पारायण गुरुचरित्र किंवा स्वामीचरित्रासारखं तुम्ही 7-7 दिवस करायचं का नाही, तुम्हाला एका दिवसातच हे पारायण करायचं आहे. या पारायणाचे काय नियम आहे, एकादशीला उपवास असतो आपला सगळ्यांचा असणार आहे, म्हणून उपवासाचं काहीच आपल्याला म्हणजे आपण फराळाचं करूनच करणार आहे. ज्यांना उपवास नाही ते सुद्धा ह्या ग्रंथाचं पारायण करू शकता. असं काही नाही की उपवास करणाराच करावा किंवा नाही करणारा नाही करणार, असं अजिबात नाहीये. दुसरं, हे पारायण करताना तुम्ही एका बैठकीत वाचण्याचा प्रयत्न करा आणि होईल. ज्यांना वाचता येत नाही, ज्यांना अगदी मला जमणारच नाही ताई, जसं आपण विष्णू सहस्त्रनाम यूट्यूबला लावून देतो तसंच संक्षिप्त श्रीमद भागवत दिंडोरी प्रणित यूट्यूब चॅनल आहे, नाही सॉरी, श्री गुरुपीठ यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावर जा, तिथे लाईव्ह असतं, फक्त श्रवण करायचं. आता श्रवण करणं म्हणजे काय, हे नाही तर ते श्रवण करणं म्हणजे काय, शॉर्टकटचा मार्ग. पण जर तुम्ही हे पारायण पठण केलं आणि जर खरंच तुम्हाला पितृदोष आहे ना, तुम्ही म्हणता ना ताई सगळे रिपोर्ट नॉर्मल आहे पण मुलगा नाही होते, मुलगी व्हॉटेवर काय पण असेल, मुलगा मुलगी होत नाहीये, किंवा माझ्याकडे चांगली नोकरी आहे, चांगला पगार आहे, पण माझ्या कुंडलिकेमध्ये दोष आहे, किंवा काही काही वेळेस आहे ना असं होतं की दोष नाहीये तरी सुद्धा लग्नात जमत नाही, कारण हा पितृदोष असतो जो ठाम मांडून बसलेला आहे की नाही मी जाणार नाही. म्हणून जो भगवान विष्णूंची सेवा करतो ना, त्यांचे जे कोणी गेलेले आहे ते तृप्त होता आणि त्यांच्या मनातल्या इच्छा मनोकामना पूर्ण करता. पितरांचा त्रास कितीही असो तो कमी झाल्याशिवाय राहत नाही, हे शाश्वत सत्य आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, घरात पारायण केलं अतिशय उत्तम. दिवसभरात तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. ज्यांचं बाळ लहान आहे की ताई नाही मला एका बैठकीत घडणार नाही, त्यांनी 2 बैठकीत केलं तरी चालेल, कुठली मांडणी नाहीये, अर्थात मासिक धर्मसुद्धा विटाळ असेल तर पारायण करता येणार नाही. मग हे पारायण तुम्ही केव्हा करू शकता, तर कुठल्या पण एकादशीला तुम्ही करू शकता. बाकीची माहिती मी नंतर सांगेल, आत्ता फक्त एवढंच सांगते आहे. कुठला नियम आहे, नियम कुठलेच नाहीये. अर्थात जेव्हा जेव्हा उपवास असतो तेव्हा आपण ब्रह्मचर्याचं पालन करत असतो, एवढेच नियम आहे, बाकी कुठलेच नाही. पण आजचा व्हिडिओ खरंच खूप जीव तोडून करते, मोठ्याने पण करते की जेणेकरून तुम्हाला आवाज येईल, कारण ही सेवा तेवढी प्रभावी आहे. प्रखर पितृदोष, कितीही मोठा पितृदोष असेल, तुम्हाला एक सांगते, जेव्हा तुम्ही नारायण नागबली करता, आपल्याला काय सांगता की <clears throat> दर 3 वर्षाला नारायण नागबली करायची असते, कारण त्याचा कालावधी हा 3 वर्षापर्यंतच असतो. प्रत्येक 3 वर्षाला आपल्याला जमतं का? नाही जमत. पण जर तुम्ही एकादशीला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पारायण केलं तर कुठलीही नारायण नागबली करायची गरज पडणार नाही. सगळे प्रखर पितृदोष 3 पिढ्यांचा 7 पिढ्यांचा उद्धार होतो ह्या ग्रंथाने. एवढा सुंदर आणि दिव्य असा ग्रंथ आहे. तर तो तुम्हाला ह्या दिवशी हा ग्रंथ म्हणजे <coughs> एकादशीच्या दिवशी तुम्हाला दिवसभरात जसं जमेल तसं अगदी टप्प्याटप्प्याने पठण केलं तरी चालेल. एका बैठकीत नाही शक्य होत, काही ना अडचणी आहे, काही कारण आहे, नाही करू शकत, ताई आम्हाला नोकरीला जायचं आहे किंवा घरात आम्हाला वाचता नाही येत, यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण करू शकता. काहीही न करण्यापेक्षा काहीतरी केलेलं नेहमी चांगलं. म्हणून देवाकडे बसून पठण करणं शक्य होणार नसेल तर तुम्ही म्हणजे यूट्यूबला लावून द्या, मनन श्रवण तुम्ही करू शकता. खूप प्रभावी ग्रंथ आहे. त्याच्याच बरोबर आपल्याला गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला कुठे मिळेल? काहीही नाही सापडलं ना तर गुगलवर सर्च करायचं. तो गीतेचा तो I think याच्यात पण आहे बघा, नित्यसेवेमध्ये पण आहे वाटतं. जर तुम्हाला नाहीच भेटला तर तुम्ही गुगल सर्च करा, तिथून तो डाउनलोड मोबाईलवर पण वाचू शकता. असं नाही की ग्रंथ, आता बघा सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना हा ग्रंथ लगेचच्या लगेच मिळणार नाहीये, तुम्हाला जवळपासच्या केंद्रात मिळेल. ज्यांच्याकडे केंद्र नाहीये त्यांनी 8208729212 या मावशींचा नंबरवर संपर्क साधू शकता, तुम्हाला हा मिळेल. आणि जसं गुरुचरित्र ग्रंथ, स्वामीचरित्र सारामृत घरात असावा ना, तसा संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथही आपल्या घरात असावा. हा खूप फलदायी आहे, खूप तुमच्या कर्मातून तुम्हाला मुक्तता देणारे आहे. आपण नेहमी म्हणत असतो, ह्या जन्मात भेटला बाबा, याच्यानंतर कुठल्याच जन्मात मला भेटू नको. आणि आपण म्हणत असतो की तुझे ऋण, कारण तू माझ्याकडनं काहीतरी घेतलं आहे म्हणून परत मला तुझ्याकडनं काहीतरी घेण्यासाठी मला हा जन्म नको. म्हणून त्याचे ऋण ह्या जन्मात कोणाचेच ऋण ठेवू नका. तुम्हाला सांगू, कारण ते ऋण फेडण्यासाठी मानवाचा जन्म घ्यावा लागतो आणि परत ती कसोटी, परत ते सगळं, परत ते सगळं, ते करायचं नाही. म्हणून ह्या जन्मात सगळ्यांचे ऋण, अगदी देवाचे असेल, सगळ्यांचे ऋण फेडायचे आपल्याला. म्हणून आत्ता भेटला परत भेटू नको आपण जसं म्हणतो ना, हे त्याच्यासाठीच आहे. कोणाच्याच ऋणामध्ये आयुष्यात राहू नका, कोणाच्याच नाही. आई वडील असो, भाऊ असो, कोणाच्याच नाही, सासू सासरे असो, कोणाच्याच ऋणात राहू नका. कोणी जर तुम्हाला चाराने दिले तर तुम्हाला नाही चाराने, तुम्हाला जर नाही तर ते चाराण्याच्या कमी तरी देण्याचा प्रयत्न करा. नाही दिलं तर ते ऋण राहतं आपल्याकडे. कधीच कोणाचं, मी तुम्हाला सांगते, अनुभव घेतला आहे की तुम्हाला जर कोणी काहीतरी खाऊ घातलं, समजा चहा पाणी नाश्ता, तुम्हाला जर तुमचं कोणी बिल भरलं, त्याला तेवढ्यातच तिकडे त्याला लगेच पैसे देत चला. नाही शक्य होत तर तेवढ्याच रक्कमचं त्याला काहीतरी देत चला. कोणाच्या ऋणात कधीच राहू नका. आणि हा तरी माझा नियम आहे, जसं समजायला लागलं आहे तसं कोणाचेच ऋण नको. म्हणून मला बऱ्याच वेळा कमेंट्स की ताई आमच्याकडनं हे घ्या, आमच्याकडनं ते घ्या. नको बाबा, सेवा करतो आहे, ह्या जन्मात कोणाचेच ऋण मला करायचेच नाही की मला परत फेडण्यासाठी कुठला जन्म येईल, आणि जरी पण आला तरी फेडायच्या कामात फंद्यात मला पडायचं नाही. म्हणून सांगते, हे चक्र आहे, हे फिरत असणार आहे. म्हणून त्या चक्रातून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथाचं पठण करायचं आहे. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.